जे सत्ता स्थापनेचा पेच जो आहे तो अद्यापही कायम आहे सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार गृह खात्यावर हे सगळं आणलेलं आहे तुम्ही गृहमंत्री राहिलेला आहात गृह खात्र इतकं महत्वाचं का आहे त्याच्यासाठी इतकं नाही नाही पेच वगैरे हो काही नाही आहे मध्ये जे आहे दोन तीन दिवस जे आहेत प्रधानमंत्री महोदय आणि गृहमंत्री अमित भाई हे भुवनेश्वरला होते दरवर्षी जे आहे सर्व विशेषतः डी जी सगळ्या राज्यांचे त्यांचे कॉन्फरन्स असते आणि गृहमंत्री असतात त्याच्यामध्ये त्यामुळे त्या कामामध्ये हो ते बिझी होते त्यामुळे दोन तीन दिवस जे आहेत काहीच होण्यासारखं नव्हतं म्हणून थोडंसं पुढे गेलेलं आहे आता पाच तारीख त्यांची ठरलेली आहे दोन दिवसामध्ये जवळपास त्यांच्या अंतर्गत सगळी चर्चा प्रत्येक पार्टीची झालेली असते विचारविनिमय झालेला असतो आणि होईल आता गृहमंत्री का प्रत्येक खातं जे आहे हे महत्त्वाचंच असतं गृहमंत्री म्हणजे एवढं जरा पोलीस खातं असतं काय इकडून सॅलेट तिकडून शाल्यू काय हे जरा जास्त असते आणि ते गृह खातं जेवढं चांगलं म्हणतात तेवढं अडचणीचं ते सुद्धा असतं दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कोण कुठेतरी दंगल करतो आणि जणू काय गृहमंत्र्यांनी दंगल केली असे प्रश्न विचारतात कोण कुठेतरी बलात्कार करतो उत्तर द्या तुम्ही काय करतो अरे काय करतात तिकडे आता हे अशा पण गोष्टी आहेत त्याचबरोबर शांतता राखण्यासाठी कुठे गडबड असेल दंगे आहे ते मिटवण्यासाठी तिथे पण काम कर माझ्या वेळेला तर खूप अडचणीचं काम होतं कारण सगळीकडे गँगवार सुरू होतं आणि तो गँगवार कोण कुठे बसलेत कोण परतिशात आहे कोण इकडे बसलेत कोण तिकडे बसलेत आणि रोज कुणाचा तरी मर्डर व्हायचा कधी मिल मालिक खटाव यांचा मर्डर कधी हॉटेल मा मालकांचा मग कधी डॉक्टर मोठे मोठे डॉक्टर त्यांच्यावर हल्ले राकेश रोशन जे आहेत रातेश रोशन त्यांना गोळी मारली होती ते, हो ते नेमकं माझे मी होम मिनिस्टर झालो त्यावेळेची परिस्थिती ती त्यांच्या असं इथे लावून ते गेली होती थोडी जर गेली असते आणखी अर्धा इंच आतमध्ये तर गेले असते तर या अशा परिस्थितीमध्ये जे आहे माझ्या वेळेस काळी दिवाळी साजरी करत होते दिवाळी काळी दिवाळी साजरी करत होते त्यावेळेला आणि लग्न वगैरे करण्यासाठी मुंबईत लग्न करायचं टाळत होते लोक मोठे लोक बँगलोर किंवा अहमदाबादला जायचे व्यापाऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली होती अशा परिस्थितीमध्ये मला काम करावं लागलं परंतु त्यावेळेचे माझ्याबरोबरचे असले सर्व जे पोलीस कमिशनर वगैरे जे आहेत डेप्युटी पोलीस कमिशनर वगैरे सगळे त्याने फार चांगलं काम केलं आणि संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातलं गँगवर जे आहे पूर्णपणे त्यांनी कंट्रोल केलं बाकीच्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या मग त्या मनाने फार छोट्या असतात परंतु हे सगळं थांबवणं फार कठीण होतं आणि रोज काही ना काहीतरी कुठेतरी राज्यात घडतं रोज कुठेतरी अपघात तरी होणार कुठेतरी मारामाऱ्या होणार कुठेतरी खून पडणार कुठेतरी राजकीय पक्षाचे मोर्चे निघणार आणि हे सगळं जे आहे ते गृहमंत्र्याचं काम म्हण म्हटलं तर ते काही सोपं काम आहे अशातला भाग नाही कठीण काम आहे रात्रंदिवसाचं काम पण आता प्रश्न जर तुमचा आहे तो पुढचा असा आहे की त्याच्यावरून काय अडलं का मला असं वाटतं की त्याच्यावरून काय अडलं असं काही दिसत नाही आहे स्वतः मग काळजी व मुख्यमंत्री जे आहेत शिंदेसाहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की चर्चेतून आम्ही ते प्रश्न सोडवतो मग प्रश्न उठवतो